सर्वांना नमस्कार. माझ्या सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या इतिवृत्तामध्ये आर्थिक अनुदानाबाबतचे कोणकोणते ठराव असावेत, समग्र शिक्षा अनुदान असो किंवा पी एम पोषणच्या अनुदानाचे असोत. सुरुवातीला आपण समग्र शिक्षा अनुदानाअंतर्गत संयुक्त शाळा अनुदानाचा ठराव कशा प्रकारे लिहायचा ते पाहूया. विषय क्रमांक एक, समग्र शिक्षा अनुदानाचा वार्षिक आर्थिक आराखडा तयार करून मंजूर करण्याबाबत ठराव. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत संयुक्त अनुदान शाळेच्या पटानुसार आता या ठिकाणी कमी जास्त रक्कम असणार आहे, प्राप्त होऊ शकतात. सदर अनुदानातून खरेदी करावयाच्या वस्तूंची यादी, शाळेत करावयाची भौतिक कामे यांची यादी तयार करून सदर अनुदानातून स्वच्छता अनुदान दहा टक्के, शालेय स्टेशनरी पन्नास टक्के, शैक्षणिक साहित्य निर्मिती दहा टक्के, खेळ साहित्य दहा टक्के, भौतिक सुविधा दुरुस्ती वीस टक्के या पद्धतीनं तुमच्या पद्धतीनं तुम्ही टक्केवारी या ठिकाणी कमी जास्त स्वरूपात लिहू शकता. आणि त्यानंतर खर्च करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. ठराव सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. हा ठराव शक्यतो आपल्या पहिल्या मीटिंगमध्ये घालायचा. यानंतर दुसरा ठराव म्हणजे ज्यावेळेला तालुक्यावरून आपल्याला अनुदान आलेलं आहे असं सांगितलं जातं आणि वेंडरची माहिती माहिती जाते, त्यानंतरच हा ठराव आपण घालायचा आहे. विषय क्रमांक दोन, समग्र शिक्षा अनुदान सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत संयुक्त अनुदान टप्पा क्रमांक जे काही एक दोन तीन चार टप्पा असेल त्या टप्प्यात टप्प्याचा क्रमांक लिहून चार रक्कम खर्चास मंजुरी व संबंधित वेंडरला अदा करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यास मंजुरीबाबत हा विषय झाला. याबाबत ठराव आपण ठराव क्रमांक सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत संयुक्त अनुदान टप्पा क्रमांक एक दोन काय असेल ती टप्पा ची रक्कम अंकामध्ये रक्कम अक्षरी रक्कम तालुका स्तरावर प्राप्त झाले आहेत. सदर संयुक्त अनुदानातून करावयाच्या खर्चाबाबत चर्चा केली असता दहा टक्के अनुदानातून स्वच्छता साहित्य व इतर अनुदानातून शालेय स्टेशनरी, विद्यार्थ्यासाठी रेकॉर्ड तयार करण्यासाठी लागणारे साहित्य या रिकाम्या जागेमध्ये आपण विकत घेतलेले जे साहित्य असणार आहे ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. यासाठी खर्च करण्यात आला आहे. तरी वरील सर्व खर्च योग्य बाबीवर व विहित पद्धतीने खर्च केला असून सदर खर्चास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. तसेच सदर रक्कम तालुका स्तरावरून अदा करण्यात येणार असल्याने वरील संबंधित सर्व खर्च रक्कम वेंडर टिंबटिंब म्हणजे या ठिकाणी वेंडरचं नाव घालणार आहोत, एक असतील दोन असतील तीन असतील त्या वेंडरची नावं यांना अदा करण्यासाठी तालुका स्तरावर प्रस्ताव सादर करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. या ठिकाणी सूचक अनुमोदकांची नावं घालायची आहेत आपल्याला.
पुढचा जो तिसरा ठराव घालणार आहोत तो म्हणजे समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत संयुक्त शाळा अनुदानाच्या खर्चाबाबत. हा ठराव आपण अनुदान त्या वेंडरच्या खाती जमा झाल्यानंतरच हा ठराव घालायचा आहे. तो कसा ते आता पुढे पाहूया. ठराव क्रमांक समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान तालुका स्तरावरून वेंडर, जे काही एक दोन वेंडर असतील त्यांची नावं आपण या ठिकाणी घालणार आहोत, यांच्या खाती जमा झाले असून सदर रकमेतून केलेल्या खर्चाचा तपशील सभेसमोर सादर केला असता यावर चर्चा होऊन सदर खर्च योग्य बाबीवर व विहित पद्धतीने केला असल्याचे सदर सभेने केलेल्या खर्चावर सर्वानुमते समाधान व्यक्त केले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर असा आपण ठराव लिहिणार आहोत. विषय क्रमांक दोन आणि विषय क्रमांक तीन हे आपण एका टप्प्यापुरते पाहिलेले आहेत, पण ज्या ज्या वेळेला विविध टप्प्याच्या स्वरूपात आपल्याला अनुदान येईल, दोन नंबर तीन नंबर, त्या त्या वेळेला आपल्याला हे ठराव पुन्हा पुन्हा घालावे लागतील आणि इतर अनुदान जे येतील त्या अनुदानासाठी सुद्धा विषय क्रमांक दोन आणि तीन हे घालावे लागतील. आता पुढे आहे शालेय पोषण आहार म्हणजेच पी एम पोषण योजना अंतर्गत आपल्याला विविध प्रकारचं अनुदान मिळतं. यामध्ये इंधन भाजीपाला पूरक आहार अनुदान, त्याचबरोबर अंडी केळी अनुदान, तेल अनुदान, संनियंत्रण अनुदान, हे ज्या ज्या हेडखाली अनुदान येईल त्या हेडचे नाव अंडरलाईन केलेल्या जागी लिहून आपण हा ठराव लिहायचा आहे. विषय क्रमांक एक, पी एम पोषण अनुदानांतर्गत इंधन भाजीपाला पूरक आहार अनुदान प्राप्त झालेबाबत. ठराव क्रमांक पी एम पोषण अनुदानांतर्गत खात्यावर माहे जो काही महिना असेल ते वर्ष असेल ते चे इंधन भाजीपाला पूरक आहार अनुदान प्राप्त झाल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन सदर रक्कम पोषण आहार शिजवणाऱ्या स्वयंपाकी श्री सौ यांनी इंधन भाजीपाला पूरक आहारावर खर्च केले असल्याने सदर रक्कम स्वयंपाकी श्री सौ जे काही नाव असेल त्यांचं ते यांना चेकद्वारे स्लिपद्वारे देण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. आपण ज्या हेडखाली अनुदान काढलेलं आहे त्याच्या पुढच्या सभेमध्ये हा ठराव घ्यायचा आहे. विषय क्रमांक दोन, पी एम पोषण अनुदान अंतर्गत ज्या हेडखाली आपण अनुदान काढलेलं आहे त्या अनुदानाचं हेडचं नाव लिहायचं आहे. अनुदान खर्च केलेबाबत. ठराव क्रमांक पी एम पोषण अनुदानाअंतर्गत ज्या हेडचं नाव आहे ते हेड अनुदान माहे ज्या एक दोन तीन महिन्याचे मा एकत्रित अनुदान काढलं असेल तर दोन्ही तिन्ही महिन्यांची नावं घालून त्यांची रक्कम लिहायची आहे. स्वयंपाकी यांना चेकने हाती दिले असल्याचे सदर सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चांती दिलेल्या रकमेबाबत समा सर्वानुमते समाधान व्यक्त केले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. यानंतर चार टक्के साधील अनुदानाचे ठराव कसे लिहायचे ते पाहूया.
विषय क्रमांक एक, चार टक्के साधील अनुदानाच्या प्राप्त रकमेच्या खर्चास मंजुरी मिळण्याबाबत. ठराव क्रमांक चार टक्के साधील अनुदानाच्या खात्यावर जेवढी रक्कम जमा झाली असेल ते रुपये अनुदान प्राप्त झाल्याचे सभेला सांगितले. हे अनुदान शालेय स्टेशनरी, विद्यार्थीपूरक शैक्षणिक साहित्य निर्मिती यासाठी खर्च करायचे आहे असे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन शालेय स्टेशनरी व शैक्षणिक साहित्य निर्मिती यावर खर्च करावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक स ठराव सर्वानुमते मंजूर. यातील दुसरा विषय म्हणजे चार टक्के साधील अनुदान रकमेच्या खर्चाबाबत. ठराव क्रमांक चार टक्के साधील अनुदान रक्कम रुपये जेवढी रक्कम असेल ती खर्च झाले असून सदर रकमेतून शालेय स्टेशनरी व विद्यार्थीपूरक शैक्षणिक साहित्य निर्मिती साहित्य खरेदी केल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन सदर खर्च योग्य बाबीवर व विहित पद्धतीने खर्च केल्याने सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. हा ठराव जसा पोषणामध्ये होता तोच ठराव या ठिकाणी सुद्धा आपण घातलेला आहे. या पद्धतीनं हे आर्थिक बाबीवरचे सर्व ठराव आपण या ठिकाणी पाहिलेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.